Pune जिल्ह्यात भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात झालेल्या दमदार पावसामुळे आता उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणावरचा विसर्ग आहे तो भीमा नदीत अर्थात चंद्रभागा नदीत सोडण्यात आला आहे. त्यामुळे पंढरपूरच्या नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ होण्यास खरं तर आजपासून सुरुवात झाली. आज पंढरपूरची जी नदी आहे ती बारा हजार क्युसेक इतक्या विसर्गाने वाहतीये. मात्र पुढील चोवीस तासात पंढरपूरमध्ये चोपन्न हजार क्युसेक इतका विसर्ग येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. कारण उजनी धरणातून जवळपास एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक इतक्या विसर्गानं पाणी येत आहे, तर वीर धरणातून नीरा नदीच्या माध्यमातून पुढे भीमेमध्ये तेरा हजार क्युसेक इतका विसर्ग प्रवाहित होतोय. त्यामुळे साधारणपणे पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ होणार आहे. उजनी धरण सध्या सत्त्याण्णव टक्क्यांपर्यंत येऊन पोहोचले, त्यामुळे कुठल्याही क्षणी उजनी धरण शंभरी गाठेल अशी परिस्थिती आहे. उजनी धरणात सध्या पुणे येथून जवळपास चौतीस हजार क्युसेकचा विसर्ग येतोय. त्यामुळे या साऱ्या पार्श्वभूमीवर भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ होणार आहे. नदीकाठच्या नागरिकांना, शेतकऱ्यांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टीने देखील आता प्रशासन ऍक्शन मोडवर येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.